हॅलो, गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे सगळे? मस्त मजेत. तर आजचा विषय असा आहे की आपण आईचे फोटो काढणार आहे याच्यासाठी, पोस्टरसाठी प्रिंट करायचे आपल्याला त्याचे, म्हणजे लोगो बनवायचा आहे आई साहेब मसाला नावाचा. तर खरंच आता तुम्हाला सगळ्यांना असं वाटत होतं की काय हा फक्त व्हिडिओ वगैरे बनवतोय, तर नाही, खूपच मनावर घेतलं मी. आणि काल निलेश दादांकडनं पण जाऊन आलो आणि सगळ्या गोष्टीची माहिती पण घेऊन आलो. आज पोस्टर बनवायचं आहे, आज रविवार आहे, तर उद्या सोमवार, तर उद्या सोमवारी सकाळी एक अकाउंट ओपन करायचं आहे, बिझनेस अकाउंट नावाने, आयसाई बिझनेस नावाने. आणि बघू आता हळूहळू एक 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 प्रोसेस, सगळ्या कंप्लीट प्रोसेस झाल्याच्या नंतर मग मी ऑर्डर घ्यायला तयार, त्यासाठी मी एक व्हिडिओ बनवणार आहे. तर कोण कोण ऑर्डर घेणार मला या, म्हणजे मला तरी समजेल की किती जण इंटरेस्टेड आहात, की तुम्ही मला किती सपोर्ट करताय. मला या व्हिडिओच्या खाली सगळ्यांनी कमेंट करा की ज्यांना ज्यांना मसाला हवा आहे त्यांनी, म्हणजे त्या टाईपमध्ये मला स्टार्टिंगला हे करायला, काय त्याला म्हणतात,
मसाला करायला.
तयारी करायला.
भांडवल घ्यायला.
तर आई असं नटली आहे मस्तपैकी, तर आता हिचा फोटो काढायचा आहे. तर चल बाहेर तुझा फोटो काढू आपण. हां, व्हेरी गुड. हां, लांब जा, माझं पण, मी पण दिसलो पाहिजे. लांब जा पिवड्या, मी पण दिसलो पाहिजे.
माग सर, जा पप्पाच्या माग.
कसं तर
हा हा.
हां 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 हां.
डबा घेऊया का?
पिवड्या शकतो. पिवड्या उभा नाही, आडवा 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 कर. हां, आम्ही सगळे दिसतोय का कॅमेराची बोट?
माग सर पप्पा, हे दिसते, माग सर तो.
माग सर, माग सर पिवड्या, माग सर. थोडा हात अजून वर कर. हा बस, आता स्माईल कर, हस. अजून पुढे लय झाले असं. आता हस जरा पुढे. हे बघा, आई नटली मस्तपैकी. आईचे पण आता फोटो शूट केले मी. आता जाणार आहे मी ह्याचं प्रिंटिंग करायला. घर लावून फोटो काढला होता का? आणि पदर एवढी एवढी का घेतलाय?
बरं, लुगडंच पुरतो नाही, काय करतो?
लुगडं पुरतं नाही.
हा, ह्यो तीनच निरे आल्या त्या.
होय, बरं आहे, चल जेवायला वाट, जायचंय मला परत ते स्टुडिओला. आपण पूजा ताईंकडनं दूध आणलेलं मित्रांनो, बघा एवढी साय निघाली ना क्वालिटीची, एवढी भारी साय निघाली ना. हे बघा, इथं पण निघाली साय, इथं पण निघाली आणि ह्या डब्यात पण काढून ठेवले. दाखव गं पूजा, हे बघा, दाखव. हे बघा कसली साय खतरनाक निघाली क्वालिटीची. आणि काय ग बाबा, कोण दिलं तुला आईस्क्रीम सकाळ सकाळ? अयो, माझंच नाव सांगते.
दिदी तुम्हीच म्हणा.
हां, हे बघ, साय निघते, लय साय निघते मित्रांनो. म्हणजे आम्ही जे रक्तीत लावलाय दुधाचा, त्या दुधात कधीच असली साय निघली नाही. म्हणजे त्याचं प्रत्येक दूधवाले विकायला दूध डायरेक्ट पाणी तर ओतून देतातच, त्यांचा काय शेवटी व्यवसाय. पण ही जी दूध होतं निरसं दूध दिलं होतं आम्हाला, एकदम मस्त काढून ताजं ताजं बाटल्यात भरून दिलं होतं आणि लय भारी लागतं. आता ह्याचं ताक करायचं, दही करायचं. आणि का हे हे कुठलं?
हे पण म्हशीचंच आहे, हे पण म्हशीचंच.
हे पण म्हशीचंच आहे, हे पण म्हशीचं आहे. फरक बघा, ही दूध कसलं आहे आणि हे दूध कसलं आहे. ही इकाचं दूध आहे आपला रतिबाचं आणि हे असू दे, कोणाला नाव नसतात ठेवायचे. ते टाकायच्यात थोडंसं.
काय टाकू?
दूध. अरे दार उघड ना तुड्या, दार उघड की. काय करत होता? तर मित्रांनो, मी बाहेर गेलो होतो डिझायनिंग प्रिंटिंगसाठी, पण विषय असा झाला की आज संडे असल्यामुळे ते दुकान बंद आहे. तर मी आता मोकळ्या हाताने घरी आलोय. तर आज मला एडिटिंग करायचं आहे, आपल्या चौथ्या एपिसोडचं म्युझिक करायचं आहे. उद्या सकाळी तुम्हाला 8, 9, 10 वाजता बघायला भेटेल फक्त तुमच्यासाठी यूट्यूब चॅनलला पुढचा भाग. दरवाजा लावून कुठं चालले? उड्या बाहेर नको जाऊ बाबा, उचलून येतात. चल चला. चालू केली बघा एडिटिंग करायला. पुढचा भाग जो आहे तो आपला टोटली झालेला आहे 18, 17.5 मिनिटाचा. तर याचं म्युझिक करायचं आहे मला, सकाळी बघायला भेटेल तुम्हाला. तरी मला तेलाचा वास कुठून येते. इथं आता पिऊ बसले अभ्यास करायला. कृष्णाचा अभ्यास पिऊच करते. पिवड्या, झाला का अभ्यास? ये बाबू कृष्णा.
इंग्लिश का यायचं, मराठी आहे.
त्याला शिकव जरा, करून घ्या अभ्यास त्याचा. बसा. भोला आला होता काल रात्री, मुक्काम केला आणि आज चाललाय. तर यायचं कारण असं आहे की भोला इथं बारामतीला राहायला यायचा त्याचा विचार चालू आहे. तर काय म्हणजे त्याचं जे काम आहे इलेक्ट्रिशियनचं, ते एक काम करणार आहे. बाकी बघू आता हळूहळू.
हा, जसं भेटन तसं करायचं.
हा, म्हणजे भोला स्वइच्छेने यायला लागलाय. तर त्याला आता रूम बघायला आप्पा भोला गेलते, रूम भेटली. 16 तारखेला 2-3 दिवसांनी खाली होणार तिथले रूम आणि लवकर शिफ्ट होणार. का नुसतंच आता की इथं आला घरी काहीतरी भांडणं करून, भांडणं बिणं नाही ना करून आला?
नाही नाही.
आता घरी 2 दिवस भांडणं, राग राग तावा तावा आला, रूम बिम बघितली, परत घरी गेला, गोड झाला की झाली रूम इसरली बारामती, असं नाही ना?
नाही नाही, तसं नाही.
फिक्स आहे.
काय माहिती कस काय विचार केला अचानक यायचा.
हप्ता पाणी हे भरपूर आहे तर लेकरं बारकी ते दवाखाना आहे.
काय म्हणजे कसं आहे, गावाकडे जास्त हाताला काम लागत नाही, बारामतीत जरा थोडंसं लागल काम. सो त्यासाठी बोला यायचं म्हणतं इकडे. तर असो, इथं तर माझा तुला सपोर्ट, माझा तर सपोर्ट तुला कायमचा राहील, काय अडचण नाही आहे.
2,500 भाडं.
आणि कामं पण भेटतील हळूहळू, ओळखी झाल्यावरती सगळ्या गोष्टी व्यवस्थित होत्या.
हं.
जेवण कर आणि व्यवस्थित जा घरी.
हो.
आहे ह्याला जेवायला बोलायला तर जेवण करून जा.
हा म्हणलं त्याला चल जेवायला.
हो बस.
हं.
आज प्रिंटिंगचं काम नाही झालं म्हणून काय झालं, बाकीची तर कामं झाली. आणि आता मी चाललोय मसाल्याचं सामान आणि मिरची आणायला आईला घेऊन बाजारामध्ये. आई चल हे आणायला, मसाला आणायला जाऊ.
चल की.
बाजार भरलाय ना, मिरच्या आणि मसाला आणू आपण.
हा.
आता कसं आहे मित्रांनो, एक तात्पुरता मी मिरच्या मसाला आणणार आहे आज, आणि उद्या मी त्याचा एक व्हिडिओ बनवणार आहे. ज्यांना ज्यांना ऑर्डर हवी आहे ना, तर त्यांना मी नंबर वगैरे सगळ्या गोष्टी देणार आहे. आणि जेवढ्या ऑर्डर पडतील तेवढा मी मसाला बनवणार आहे. आणि तो पण ताजा ताजा, असं नाही की आधीच बनवून ठेवणार आणि मग ऑर्डर येईल तसा विकणार, असं नाही करणार. आधी ऑर्डर घेणार, नंतर मसाला बनवणार त्या दिवशी. तर चला आता तात्पुरता आपण सामान घेऊन येऊ. चल. एवढे माग लागते आमच्या पिवडी, त्यामुळे गपचूप चाललोय. चला या चपल्या घाल, चल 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 चल. आम्हाला मिरच्या आणायला जायचंय. पिवडीला लपून आलो, पिवडीने बघितलंच नाही.
मी लावली नाही
चला बाजार आहे आज इथला. आलोय बघा बाजारात. बघा हे जर रविवार आणि गुरुवारी एवढा बाजार भरतो. किती माणसं. आता इथं मिरच्या कुठं भेटतात? त्या कोपऱ्यात मिरच्या भेटतात I think. हुलगन मटके काय सारखंच हुलगन मटके घेते का?
घ्यायचं असलं घेऊन, नसलं तर चल मग.
घरी जरा घरी करत जा की. भुईमुगा शेंगा घे.
कशाचं विचार.
काका कशा आहे तो शेंगा?
60 रुपये द्या की.
2 किलो. 2 किलो शेंगा. आणि आम्ही हे एक लोणचं घेतलंय.
मसाला कसं किलो? 70 रुपये पावशेर.
70 रुपये पावशेर. मिरच्यावाले नाहीत का आले आज? पिवळे कुठे आहे?
झोपली दवा.
अगं बाजू बबड झोपलं. विषय असा झाला मित्रांनो, अख्ख्या बाजारात मिरच्याच नाही सापडल्या. मार्केट यार्ड म्हणजे मेन बाजारपेठ बारामतीतली, तिथं स्वस्त पण भेटत्या ना, पाहिजे त्या व्हरायटीच्या मिरच्या भेटत्या. तर बघू आता तर काय संध्याकाळ झाली, डायरेक्ट आता उद्या सगळं काम करतो. तर येता येता एवढा बाजार घेतला छोटासा, लोणचं आणि पेरू वगैरे आणि शेंगा थोडं घेतलंय.
कृष्णाला आवडतं कारलं. लोणचं मी विकत आणलं.
हां नाही नाही वाटत होते ती मला, म्हणले अरे तुम्ही पांडू वाघमारे ना, हा, घेऊन जा म्हणले.
असं पण.
बरं बरं म्हणलं, आमच्या बायकोला आवडते.
आता
आहे गॅसवर वांगे भाजत जाऊ नको, सगळा गॅस वांग्यात शिरतो.
आता होय.
हा.
मग आता इथं चूल बांधायची वांग्यासाठी.
चूल मांड तू पाड, त्याला कोळसान राख कर आणि मग त्याच्यात वांगे भाज.
हळू किती काय काय सांगितलंय.
हा, मग मी ते खायला शरीराला आरोग्यदायक आहे.
होय. आता उद्यापासून आपण चुलीवर स्वयंपाक करू हं?
हा ऐ. ही प्लास्टिकचं उचल, ते भरणीत टाक एखाद्या कुठल्या तरी. काय चुलीव काय म्हणली, चुलीव काय बाजू?
उद्या स्वयंपाक करू उद्या चुलीवर.
शेंगा भाजल्या होत्या कुठे आहेत?
झाले की अजून राहिलं.
कोणी खाल्ल्या एवढ्या?
तो खाल्ल्या, मी खाल्ल्या, सगळ्यांनी खाल्ले.
उकड ना शेंगा थोड्याशा.
सकाळी उठून आता भाकर खाणार आहे, शेंगा खाणार आहे.
सकाळपर्यंत राहील का? सकाळपर्यंत राहील का शेंगा आणि कोण?
कोण? आ, कुठं जाते ते?
शेंगा आईने फ्रीज मध्ये ठेवलेत.
कुठं कुठं जाते ते शेंगा राव?
फ्रीज मध्ये असतात काय आय?
ए, असे पुरा लागतंय त्याला.
आईने फ्रीज मध्ये ठेवल्या.
राहते ते राहते.
ऐ लिंबू दे ग, पाणी आणि लिंबू.